गोष्ट गरुडाची उड्डाणं. गरुड हे पक्षी जगातलं सर्वात जास्त आयुष्य जगतात, जवळपास सत्तर वर्ष. पण त्यांच्या आयुष्यात एक वळण येतं, चाळीसाव्या वर्षी. त्यावेळी त्यांची नखं बोथट होतात, चोच वाकडी व कमजोर होते, पंख जड होतात. त्यामुळे त्यांना शिकार करणं, उडणं अवघड जातं. तेव्हा त्यांच्यासमोर दोनच पर्याय असतात: असंच राहून हळूहळू मरणं किंवा स्वतःला बदलून पुन्हा नव्यानं जन्म घेणं. जे गरुड जगायचं ठरवतात ते एका डोंगराच्या शिखरावर जातात. तिथं एकांतात ते नवीन प्रवास सुरू करतात. ते आपली वाकडी चोच दगडावर आपटून तोडतात. मग नवीन चोच उगवते. त्यानंतर जुनी नखं स्वतः उपटून टाकतात आणि नवीन नखं येतात. मग ते आपले जड पंख उपटून टाकतात आणि नवीन हलके पंखही येतात. हा संपूर्ण प्रक्रिया जवळपास पाच महिने चालते आणि मग गरुड पुन्हा नव्या शक्तीनं आकाशात झेपवतो आणि पुढ.